कैलासवासी फरोज खान देशमुख यांचा 8वा स्मृतिदिन विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. खाडीपट्ट्यामध्ये कैलासवासी फरोज खान देशमुख यांच्या 8व्या स्मृतिदिनानिमित्ताने फैरोज खान देशमुख फाउंडेशनतर्फे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आदिस्ते उबट आळी आणि अप्पर तुडील येथील 100पेक्षा अधिक नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. कैलासवासी फैरोज खान देशमुख यांचे सामाजिक कार्य महान होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये खाडीपट्ट्यामध्ये अनेक विकास कामे झाली आणि ती विकास कामे आजही तग धरून आहेत. त्यांच्या कामामध्ये दूरदृष्टीपणा होता असे गौरवोद्गार श्रेयस माणिकराव जगताप यांनी महाआरोग्य शिबिराप्रसंगी व्यक्त केलेत. तर यावेळी अश्विनी घरटकर यांनी कैलासवासी फरोज खान देशमुख यांच्या सामाजिक कार्याच्या आठवणींना उजाळा देत कैलासवासी फैरोज खान देशमुख यांनी सर्व धर्म समभाव नेहमी जपला असं म्हणत स्मृतींना उजाळा देत त्यांच्या समाजकार्य आणि राजकारणातील वाटचालीबद्दल विविध दाखले देत आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय फैरोज खान देशमुख सभागृहाचं लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. त्यानंतर अप्पर तुडील येथे फैरोज खान देशमुख फाउंडेशनतर्फे आयोजित महाआरोग्य शिबिराप्रसंगी मुंबईच्या नामांकित डॉक्टरांमार्फत मोफत संपूर्ण मेडिकल तपासणी, मोफत डोळे तपासणी, आधार कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, पॅन कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड तसेच रेशन कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, अपंगासाठी मोफत व्हीलचेअर वाटप करण्यात आलं. नरवण आदिवासी वाडीतील विद्यार्थ्यांना शाळेच्या बॅगसह शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी नरवण ग्रामपंचायत सरपंच प्रल्हाद शिरशिवकर, मुराद बटे, मुन्ना चाफेकर उपस्थित होते. तसेच यावेळी आदित्य उबटाळी या ठिकाणी देखील नेत्र तपासणी, हाडांची संपूर्ण तपासणी, Aadhaar card, PAN card, ration card, PM Kisan card आणि आभा कार्ड असे विविध उपक्रम राबवण्यात आले.
आज स्वर्गीय फैरोज खान देशमुख साहेब यांचा 8वा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्ताने आमचे जमीरभाई यांनी आज इकडे फैरोजभाई देशमुख युवा फाउंडेशनमार्फत एक आरोग्य शिबिर आज गावामध्ये भरवलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही इथं आलेलो आहे. आज बघायला गेलात तर खान साहेबांचं, आमच्या फैरोज काकांचं खूप मोठं योगदान ह्या पूर्ण खाडीपट्टा विभागाला आहे. त्यांनी अनेक कामं इथं केलेली आहेत. एकत्र एक जोडी म्हणून आबा आणि देशमुख साहेब यांनी ह्या विभागाचा नेहमीच एक चांगला विकास करावा त्यानिमित्ताने विचार केलेला आहे. आपण बघितलं 2005 ते 6 साली ज्यावेळेस आबा आमदार असताना 11 किलोमीटरचा जो एक स्पॅन आहे तो हातपट्टी वाळूसाठी त्यांनी राखीव त्यावेळेसपासून करून ठेवलेला.
ते महसूल मंत्री मग त्यावेळेस बाळासाहेब थोरात असतील, त्याच्या अगोदर जे जे महसूल मंत्री झाले त्यांनी तो जो आहे तो अधिवेशनामध्ये 2005ला त्यांनी तो अधिनियम काढून आपल्या इथल्या लोकांसाठी नेहमी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचं उदरनिर्वाह ज्याच्यावरती आहे ते कसं टिकून राहील ह्याचा नेहमी त्यांनी विचार केलेला आहे. राहिला प्रश्न आज गावाचा विकासाचा, तर 100% हा जो विकास आहे, तुम्ही आजचं हे बाजूचं सभागृह देखील आज बघितलं तर ते फैरोज खान देशमुख साहेबांनी इथं बांधलेलं आहे आणि आज जमीरभाई पूर्ण सक्षमपणे ह्या गावाचा जो आहे तो विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत आणि त्यांच्या बरोबरीने आम्ही आज खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर उभे आहोत. असेच आम्ही एकत्र राहणार आहोत. आणि मी बोलण्यापेक्षा जर आपण पत्रकार बांधव इकडं मगासपासून उपस्थित होतात, तुम्ही बघितलं की गावकरीच येऊन उठून बोलले की 15 वर्षात हा जो रस्ता आहे तो आबा आमदार असताना झालेला, त्याच्यानंतर फक्त खडी किंवा वाळू टाकायचं काम चालू आहे. हे मी नाही म्हटलो, हे गावकरी म्हटलेले आहेत. म्हणजे ह्याच्यामधनंच लोकं काय म्हणतायत, जनता काय म्हणते हे एका लोकप्रतिनिधीला कळालं पाहिजे. आम्ही जनतेचे सेवक आहोत.